12 ते 14 वर्षापासून लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी करीत आहोत. लातूरला शिक्षणाचा क्षेत्राचा एक पॅटर्न आहे जो देशभरामध्ये सुपरिचित आहे. या लातूरकरांच्या मागणीतून आणि लातूरचे सुपुत्र स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून लातूरला उपकेंद्र झालेलं आहे 2007मध्ये आणि आज 2024 संपत 2025ची सुरुवात होत आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या पाहता, महाविद्यालयांची संख्या पाहता, प्रशासकीय स्वरूप पाहता लातूरला निकषाच्या आधारावर विद्यापीठ निर्माण करावं याची मागणी आम्ही सातत्याने प्रशासनाकडे, शासनाकडे सातत्याने लावून धरलेली आहे. लातूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असोत, राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री असोत, राज्याचे मुख्यमंत्री असोत की राज्याचे उपमुख्यमंत्री असोत, यांना सातत्याने लातूरच्या विद्यापीठाचं महत्त्वाची भूमिका आम्ही या ठिकाणी विशद केली आहे. त्यासोबतच राज्याचे राज्यपाल सी विद्यासागर राव असतील, भगतसिंग कोश्यारीजी असतील, यांनासुद्धा आम्ही लातूरला विद्यापीठाची आवश्यकता व तीव्रता आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये सत्तांतरण झालेलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधीच्या भेटी घेऊन लातूरला विद्यापीठाची आवश्यकता आणि निकड आणि या भूमिकेला समर्थन मिळवण्याची साठी आम्ही त्यांच्या भेटी घेऊन निवेदन देणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचंसुद्धा सकारात्मक भूमिका या लातूरला विद्यापीठ होण्याच्या अनुषंगानं मिळवण्यासाठी, त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सक्रिय होत, आक्रमक होत शासनाचं लक्षवेध करण्यासाठी आंदोलनं, लोकशाही मार्गाने आंदोलनसुद्धा करावं लागली तर आंदोलनं करण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी विशद करीत आहोत. धन्यवाद.